devendra fadnavis यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार रविवारी पार पडला. तेहतीस कॅबिनेट आणि सहा राज्यमंत्र्यांनी शपथ घेतली. eknath shinde, ajit pawar आणि devendra fadnavis यांच्यासह मंत्रिमंडळात बेचाळीस मंत्री झाले आहेत. मंत्रिमंडळ विस्तारात महायुतीमधील अनेक दिग्गजांना डच्चू देण्यात आला. यामध्ये मुनगंटीवार, भुजबळ आणि केसरकर यांचा समावेश आहे. नितेश राणे, माधुरी मिसाळ, भरत गोगावले यांच्यासह वीस नवे चेहरे मंत्रिमंडळात आहेत. फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळात मराठा आणि ओबीसी समाजाला तुल्यबळ स्थान देण्यात आलं. बेचाळीस मंत्र्यांपैकी सोळा मराठा तर सतरा ओबीसींच्या विविध जातींचे मंत्री आहेत. कोल्हापूरमधील हसन मुश्रीफ यांच्या रूपाने एकमेव मुस्लिम चेहरा मंत्रिमंडळात आहे, तर devendra fadnavis यांच्यासह दोन ब्राह्मण समाजाचे मंत्री असतील. कुणबी समाजाचे तीन, बंजारा समाजाचे दोन, वंजारी समाजाचे तीन मंत्री आहेत. मराठा समाजाचे मंत्री कोण कोण आहेत ते पाहूयात. राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रकांत पाटील, नितेश राणे, शिवेंद्र राजे भोसले, मेघना बोर्डीकर, आशिष शेलार, eknath shinde, शंभूराज देसाई, योगेश कदम, भरत गोगावले, प्रकाश आंबेडकर, दादा भुसे, ajit pawar, बाळासाहेब पाटील, मकरंद पाटील, माणिकराव कोकाटे असे मराठा समाजाचे नेते आहेत. ओबीसीमध्ये गिरीश महाजन, चंद्रशेखर बावनकुळे, पंकजा मुंडे, प्रताप सरनाईक, अतुल सावे, जयकुमार गोरे, पंकज भोयर, गणेश नाईक, आकाश पुंडकर, आदिती तटकरे, दत्ता भरणे, धनंजय मुंडे, गुलाबराव पाटील, संजय राठोड, इंद्रनील नाईक, आशिष जयस्वाल, जयकुमार रावल असे ओबीसी समाजाचे नेते आहेत. अनुसूचित जातीमध्ये संजय सावकारे, संजय शिरसाट, तर अनुसूचित जमातीमध्ये अशोक उईके, नरहरी झिरवळ, मुस्लिम समाजामध्ये हसन मुश्रीफ, जैन समाजात मंगलप्रभात लोढा, ब्राह्मण समाजात devendra fadnavis, उदय सामंत, खुला प्रवर्गामध्ये माधुरी मिसाळ एवढ्या नेत्यांची मंत्रिपदी वर्णी लागली आहे.